झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव परिसरातील झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबादच्या दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव परिस तालुक्यातील सरपंचपदाच्या आरक्षणाच्या सोडतीने काही खुशी काही गम, मातबर पुढारी लागले तयारीला. यामध्ये पुढीलप्रमाणे आरक्षणाची सोडत झालेली आहे. अनुसूचित जाती महिला यासाठी गोपाळवाडी, पळसवाडी, कावळेवाडी, जहागीरदारवाडी, बुकनवाडी, कोंबडवाडी, पवारवाडी, आळणी, किनी या नऊ जागा अनुसूचित जातीच्या महिलासाठी, तर पुरुष गटासाठी मुळेवाडी, सकनेवाडी, कोळेवाडी, रामवाडी, शेकापूर, विठ्ठलवाडी, शिंगोली, वरवंटी, जुनवणी, बरमगाव या दहा ग्रामपंचायत जागा या पुरुष अनुसूचित जातीच्या गटासाठी राखीव आहेत. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून दुधगाव, कौडगाव, बावी या दोन, तर पुरुष गटासाठी गावसूद आणि मोहतरवाडी या दोन ग्रामपंचायत राखीव आहेत. तर खुला नागरिकासाठी प्रवर्ग आंबेहोळ, वडगाव सिद्धेश्वर, खामगाव, केशेगाव, पिंपरी, सांजा, चिलवडी, पाडोळी, उपळे माकडाचे, काजळा, आर्णी, हिंगळजवाडी, वाखरवाडी, घाटंगरी आणि कुमाळवाडी या सोळा ग्रामपंचायत महिलासाठी, तर पुरुषासाठी पोहनेर, गडदेवदरी, उमरेगव्हाण, रुई ढोकी, कामेगाव, येडशी, तावरजखेडा, खामसवाडी, गोवर्धनवाडी, खानापूर, नांदुर्गा, सांगवी, तेर, अनसुर्डा, वानेवाडी. तर खुल्या प्रवर्गातही सर्वाधिक सुरस असलेल्या प्रवर्गातही महिला आरक्षणाने अनेकांची समीकरणे पूर्णतः बदललेली आहेत. या ग्रामपंचायती महिलेसाठी राखीव अशा: भंडारवाडी, दारुळ, दारफळ, खेड, कसबे तडवळा, टाकळी ढोकी, तोरंबा, टाकळी बेंबळी, कनगरा, कौडगाव बावी, नितळी, सुरडी, गोरेवाडी, भिकार सारोळा, इर्ला, ताकविकी, राजुरी, दाऊदपूर, जागजी बेंबळी, आंबेवाडी, चिखली, सुंबा, मेंढा, बावी, जवळे दुमाला, वाडी बामणी, मेडशिंगा, कोंड आणि घुगी या महिलेसाठी राखीव आहेत. तर खुला प्रवर्ग पुरुष सर्वसाधारण गटासाठी बेगडा, देवळाली, बोरखेडा, कोलेगाव, डकवाडी, येवती, गौडगाव, रुईभर, भंडारी, पळसप, वाघोली, करजखेडा, लासोना, टाकळी, ढोकी, समुद्रवाणी, बामणी, बोरगाव राजे, वरुडा, आंबेजवळगा, ढोकी, उतमी कायापूर, भानसगाव, सोनेगाव, धोत्ता, तुगाव, सुंबा, सारोळा बुद्रुक, पाटवदा या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. लोहारा कृषी उत्पन्न बाजार समिती दोन हजार एकवीसमध्ये बरखास्त झाली. तेव्हापासून आजपर्यंत बाजार समितीचा कारभार रामभरोसे होता. आता निवडणुका होईपर्यंत राज्य पणन विभागाकडून अशासकीय नेमणूक झाली. लाचखोर महावितरणचे लाचखोर तंत्रज्ञ काकासाहेब साठे यांना सहा हजार रुपये लाच घेणे भोवले, मिळाली चार वर्ष सक्त मजुरी. राज्यभरात विजेचे मीटर प्रीपेड नाही तर पोस्टपेड मीटर लावले जाणार, मुख्यमंत्री यांनी दिली विधानपरिषदेत माहिती. यामुळे बसणार वीज ग्राहकांच्या माथी स्मार्ट मीटरचा आर्थिक भुर्दंडाचा भार. शैक्षणिक कर्ज पंधरा दिवसात मिळणार, विद्यालक्ष्मी पोर्टलशी कर्ज सिस्टीम जोडणार, पंधरा दिवसात शैक्षणिक कर्ज मंजूर करणे बंधनकारक, बँकांना दिले सक्तीचे शासनाने आदेश. शालेय पोषण आहार कामगारांचा खिचडी वाटप बंदचा इशारा, बारा महिन्याचे वेतन एक हजार रुपये वाढ व इतर राज्याप्रमाणे वेतन व सुविधा देण्याची मागणी, खिचडी बंद करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जिल्ह्यात अचानक एंट्री, चावडीवर बैठक, मानवंदना, गावकऱ्यांना आशेचा किरण झळकला. शाळेत पोषण आहारात बिस्किट चॉकलेट रूपात देण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये आळ्या निघाल्यानंतर शिक्षण विभागाला आली जाग, पुरवठा करणाऱ्या संस्थेला पाठवली नोटीस. पाडोळी येथे शेतीच्या वादातून बासष्ट वर्षीय महिला शोभा शिवाजी सूर्यवंशी या महिलेला पाडोळी शिवारात शेताच्या वादातून दिलीप प्रेमराज गुंड व इतर दोघांनी केली मारहाण, बेंबळी पोलीस ठाण्यात गुन्हा झाला दाखल. तुळजापूर येथील अतिशय गाजलेल्या प्रकरणात माजी नगराध्यक्ष यांचे पती विनोद गंगणे यांना ड्रग्ज प्रकरणात मिळाला जामीन. हा जामीन संभाजीनगर खंडपीठाने केला मंजूर. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.